नमस्कार, आपण पाहतात News Marathi 24x7. Jalna शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर यांना तब्बल 10 लाख रुपयाची लाच घेताना भ्रष्टाचार विरोधी विभाग म्हणजेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या घटनेनंतर शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे आणि अनेक ठिकाणी नागरिकांनी दिवाळीपूर्वीचा आनंद उत्सव साजरा केलाय. या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर अहवाल देत आहोत, पहा हा खास Special Report. जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर गुरुवारी संध्याकाळी एसीबीच्या सापळ्यात रंगेहात अडकले. भ्रष्टाचार विरोधी विभागाला मिळालेल्या माहितीनुसार एसीबीच्या औरंगाबाद विभागीय पथकाने जालना येथे कार्यवाही केली. सूत्राच्या माहितीनुसार एका स्थानिक कंत्राटदाराकडून पालिकेतील कामाचे बिल मंजुरीसाठी खांडेकर यांनी 10 लाख रुपयाची लाच मागितली होती. तक्रारदाराने ही बाब थेट एसीबीकडे नोंदवली आणि त्यानंतर योग्य पुरावे गोळा करून भ्रष्टाचाराविरुद्ध विभागाने हा सापळा रचला. गुरुवारी संध्याकाळी खांडेकर यांच्या अधिकृत निवासस्थानी ठरलेल्या संकेतावर तक्रारदाराने रोख रक्कम दिली आणि काही क्षणातच एसीबीचं पथक घरात घुसलं. प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर यांना लाच घेताना रंगेहात पकडलं. या कार्यवाही दरम्यान एसीबी अधिकाऱ्यांनी खांडेकर यांच्या निवासस्थानाची झडती घेतली. त्यावेळी मिळालेली काही रोकड, महत्त्वाचे कागदपत्रे आणि इलेक्ट्रॉनिक पुरावे ताब्यात घेण्यात आले. प्राथमिक चौकशीत ही रक्कम 10 लाख रुपयाची असल्याचं स्पष्ट झालंय. जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर यांना 10 लाख रुपयाची लाच घेताना पकडल्याने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली आहे. त्यांच्या कार्यकाळात काही तक्रारींची चर्चा आधीपासूनच सुरू होती आणि अखेर एसीबीच्या कार्यवाहींनी त्या चर्चांना पुष्टी मिळाली आहे. या प्रकरणानंतर नगरपालिका कार्यालयातील काही अधिकाऱ्यांनाही चौकशीची नोटीस देण्याची तयारी सुरू आहे. भ्रष्टाचाराविरुद्ध विभागाने खांडेकर यांच्या बँक खात्याची, मालमत्तेची आणि इतर आर्थिक व्यवहाराची तपासणी सुरू केली. आता न्यायालयीन पातळीवरही या प्रकरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. खांडेकर यांना अटक केल्यानंतर त्यांना आज दुपारी जालना न्यायालयात हजर करण्यात आले. एसीबीकडून सादर करण्यात आलेल्या प्राथमिक पुराव्यानंतर कोर्टाने त्यांना 1 दिवसाच्या पोलीस ताब्यात ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तपासादरम्यान त्यांच्या आणखी आर्थिक व्यवहाराची चौकशी होणार आहे. दरम्यान राज्य शासनाकडून त्यांच्या तात्कालीन निलंबन करण्याची प्रक्रियाही सुरू असल्याचं कळतंय.
या धाडीनंतर शहरात नागरिकांमध्ये प्रचंड चर्चा रंगली आहे. अनेकांनी या कारवाईचं स्वागत करत भ्रष्टाचाराविरुद्ध हीच खरी दिवाळी भेट असल्याचा सूर लावलाय. अनेक भागांमध्ये लोकांनी फटाके फोडले तर काही ठिकाणी नागरिकांनी जय एसीबी अशा घोषणाबाजी केल्यात. भ्रष्टाचाराविरुद्ध विभागाने या प्रकरणातील तपास 3 टप्प्यात करण्याचा निर्णय घेतलाय. पहिल्या टप्प्यात आरोपी अधिकाऱ्यांची चौकशी, तर दुसऱ्या टप्प्यात संबंधित ठेकेदार आणि पुरवठादारांचं स्टेटमेंट आणि तिसऱ्या टप्प्यात मालमत्ता आणि संपत्तीचं स्वतंत्र तपास. एसीबी अधिकाऱ्यांनी सांगितलंय की संपूर्ण तपास पूर्णपणे पारदर्शक आणि कायदेशीर चौकटीत होईल. संतोष खांडेकर यांची पार्श्वभूमी पाहता संतोष खांडेकर हे मूळचे सांगोला तालुक्यातील असून त्यांनी सुरुवात पोलीस उपनिरीक्षक म्हणून केली. नंतर MPSC परीक्षेत उत्तीर्ण होऊन ते प्रशासकीय सेवेत आले. 2022मध्ये जालना नगर परिषदेचे मुख्य अधिकारी आणि 2023मध्ये जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त म्हणून नियुक्त झाले. त्यांच्या कार्यकाळातही काही तक्रारीची चर्चा आधीपासूनच होती आणि अखेर एसीबीच्या कार्यवाहीने त्या चर्चांना पुष्टी मिळाली. जनतेच्या या कार्यवाहीचं स्वागत करत आता तरी भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा मिळेल का अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. दरम्यान तपास यंत्रणाकडून या प्रकरणाचा आर्थिक आणि प्रशासकीय तपास सुरू आहे. न्यायालयीन सुनावणीनंतर या प्रकरणात आणखी नवे खुलासे होण्याची शक्यता असल्याचं पुढे येत आहे. जालना शहरातील या घटनेनंतर प्रशासन हादरलं आहे, तर जनता म्हणते आता वेळ आली आहे स्वच्छ प्रशासनाची.
लागेल. तुमचा खूप खूप आभार साहेब, तुम्ही केलं हे बरोबर.
याला जेलमध्ये टाका.
तुम्ही
अशाच दिवसभराचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.